अंबरनाथ शहरात विविध ठिकाणी रस्त्यांवर तसेच काही प्रमुख रस्त्यांवर स्ट्रीट लाईट नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात घडत आहेत. तसेच अंधाराचा फायदा घेत चोरांनी चोरीचाही डाव साधलेला आहे. त्याचबरोबर विविध प्रकारच्या महिलांशी संबंधित छेडछाडीचे गुन्हे घडत आहेत. रस्त्यावर अंधार असल्यामुळे नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे अंबरनाथ भाजपाचे अभिजित करंजुळे तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी अंबरनाथ नगरपालिकेत स्ट्रीट लाईट लवकरात लवकर सुरू करावं यासाठी निवेदन दिले आहे. जर पुढच्या 8 दिवसात स्ट्रीट लाईट सुरू नाही झाली तर आम्ही आंदोलन करू, मोर्चे काढू असा इशारा यावेळी भाजपने दिला आहे.
अंबरनाथ शहरामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये शेकडो विषय झालेले आहेत रस्ता काँक्रिटीकरणाचे. रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी आपण जो काही निधी वापरला आहे त्या रस्ता काँक्रिटीकरणामध्ये जे काम करताना त्यामध्ये ते इस्टिमेट बनवलं, त्यामुळे रोडचे पोल, स्ट्रीट लाईट्स असतील, स्ट्रीट पोल्स असतील, हे बसवण्याचं त्यामध्ये नियोजन होतं. त्याचबरोबर नाले असतील, गटारे असतील, भुयारी गटार असतील, या सर्व नियोजन असताना त्या नियोजनामध्ये या नगरपालिकेचे जे भ्रष्ट अधिकारी आहेत यांनी ते सर्व न करता खोटा अहवाल देऊन बिलं पास केलेली आहेत. त्यामुळे आमचं शहर जे आहे ते अंधारामध्ये आहे. या अंधारात असलेल्या लोकांना जे रोज जे काही अपघात घडत आहेत, त्याचबरोबर रोज चोऱ्या होत आहेत, दरोडे पडत आहेत, याला कारणीभूत पोलीस डिपार्टमेंटवर जो लोड वाढला आहे आणि जो लोकांना जो त्रास होतो आहे त्याचं मेन जे मूळ आहे ते अंबरनाथ नगर परिषद आहे की यांनी केलेल्या ज्या भ्रष्ट कारभारामुळे हे सर्व आम्हाला भोगायला लागतं आहे. त्याचा जाब विचारायसाठी आज आम्ही मुख्याधिकारी साहेबांना त्याचं एक अल्टिमेटम दिलेलं आहे की 8 दिवसामध्ये त्या रोडचं नक्की काय झालं, त्या रोडमधली जी कामं तुम्ही करणं अपेक्षित होतं ती केलेली नाही, त्याचा खुलासा आम्हाला त्या पत्राचा खुलासा लेखी हवा आहे आणि तो देण्यासाठी आम्ही त्यांना तो विनंती अर्ज दिलेला आहे. नक्कीच आम्ही 8 दिवसाचा जो अल्टिमेटम मुख्याधिकारी साहेबांना दिलेला आहे, वारंवार पत्रव्यवहार, त्याचबरोबर माहिती अधिकार, जी माहिती अधिकारातली माहिती देखील नगरपालिकेचे अधिकारी देत नाहीत. त्यानंतर जो काही माहिती अधिकारामध्ये अपिलाचा विषय असतो ते मुख्याधिकारी किंवा डेप्युटी CO हे ते अपिली अधिकारी असतात, पण त्यांच्या निर्देशानंतरही ते काही मिळत नाही. आमचा आता अनुभव हा आहे की त्यानंतर सेकंड अपीलमध्ये गेल्यानंतर माहिती आयुक्तांनी दिलेल्या आदेशाचं देखील पालन केलं जात नाही. त्याला जबाबदार जे आहेत हे या नगरपालिकेचे मुख्याधिकारी आहेत आणि त्यांना आम्ही हा जाब विचारतो. हे जर झालं नाही तर 8 दिवसानंतर भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहराच्या माध्यमातून मोठं असं उग्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आज त्यांना दिलेला आहे आणि हा 8 दिवसाची मुदत ही आमची शेवटची त्यांना एक अल्टिमेटम असणार आहे.